माझ्यासारखं तुम्हालाही असं वाटतं काय की असं चुटकीसरशी सगळा दिवाळीचा फराळ तयार व्हावा? म्हणजे बघा की चुटकी वाजवली की किलोभर चिवडा तयार, चुटकी वाजवली की किलोभर लाडू तयार, चुटकी वाजवली की किलोभर अनारसे तयार. पण मी तुम्हाला सांगते, असा चुटकीसरशी फराळ व्हावा असं तुम्हाला वाटत असेल ना, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप साऱ्या tips आहेत आणि त्याचसोबत सगळ्यात शेवटी तुमच्या आवडीची माझ्या जिव्हाळ्याची बोनस टिप देखील आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. बरं मी काय म्हणते, मधुराज रेसिपीचं नवीन प्रॉडक्ट लॉन्च होतंय, ते या पगडीखाली आहे. काय प्रॉडक्ट असेल खाली कमेंट करून गेस करा. यंदाही आम्ही ल पाच लकी विनर काढणार आहोत आणि लकी विनर शुक्रवारी दुपारी बरोबर एक वाजता प्रॉडक्ट रिव्हील करणार आणि पाच लकी विनर्स आहेत त्यांची नावं देखील घोषित करणार की. चला तर मग पटापट गेस करा काय असेल नवीन प्रॉडक्ट. आता माझ्यासारखं तुम्हाला देखील शेख चिल्लीसारखी स्वप्न रंगवायची सवय आहे का, की दिवा स्वप्न बघायची? म्हणजे अशी भली मोठी यादी तयार करायची, दिवाळी फराळात मी आता बालुशाही करणार, चंद्रकला करणार, करंजी तर करणारच, चिवडा देखील करणार, हे पण करणार आणि ते पण करणार. असं असेल तर थोडं थांबा, दीर्घ श्वास घ्या. तुम्हाला काय काय करावं असं वाटतं ना, त्याची अशी लिस्ट तयार करा. किती पदार्थ करायचे, दहा, वीस, पंचवीस, ते पदार्थ असे लिहून घ्या. सगळ्यात पहिली टिप ही आहे की तुम्हाला काय काय पदार्थ करायचे. आता टिप नंबर दोन, सगळे पदार्थ लिहून झाले, वास्तववादी बना. त्यातले किती पदार्थ तुम्ही खरंच करू शकता, तितका तुमच्याकडे वेळ आहे, तितकी तुमच्याकडे एनर्जी आहे, तितकी तुम्हाला घरामध्ये मदत मिळणार आहे. म्हणजे जर दहा पदार्थ तुम्ही निवडले असतील तर दहाच्या दहा बनवणं खरं गरजेचं आहे का? आणि गरजेचं असं वाटलं तरी तितकं तुम्हाला वास्तववादी मदत आहे का, किंवा वास्तवात तितकं करणं शक्य आहे का, याची एकदा पडताळणी करून बघा. बरं आता तुम्हाला हुश्य झालं की वीस पदार्थातले चला आता मी दहा पदार्थ करणार आहेत, त्याची यादी तुम्ही तयार केली तर टिप नंबर तीन, त्याचं आहे ना छान कॅटेगरायझेशन करा. तिखट पदार्थांची यादी आणि गोड पदार्थांची यादी, म्हणजे त्या दृष्टीने नियोजन करायला सोपं जाईल. म्हणजे ज्या दिवशी तिखटाचं तळण करायचं आहे त्या दिवशी शेवपासून सुरुवात करा किंवा चकलीपासून सुरुवात करा आणि तिखट तळण करा. ज्या दिवशी गोडाचं करायचं त्या दिवशी गोडाचं तळण करू शकता. आहे की नाही सोपं? टिप नंबर चार, आता तुम्ही पदार्थांचे विभाजन केलं की गोड आणि तिखट, तर त्याची यादी करा. पहिली गोष्ट म्हणजे काय प्रमाणामध्ये तुम्हाला करायचं आहे ते ठरवा. म्हणजे एक किलो लाडू करायचे आहे, एक किलो पातळ पोह्यांचा चिवडा करायचा आहे, एक किलोची चकली करायची आहे, हे असं सविस्तर लिहून ठेवा, त्याचीही सविस्तर यादी करा.
टीप नंबर पाच, आता यादी तयार झाली, किराणाची यादी नको का तयार करायला? तर सरळ व्यवस्थित लिहून घ्या की या दिवाळी फराळाला तुम्हाला किती किलो तेल लागू शकतं, किती किलो चिवडा लागू शकतो, म्हणजे चिवड्याचे जिन्नस त्याची यादी बरोबर ग्रॅममध्ये करा. म्हणजे वाण्याला दिलं ना की ते ग्रॅममध्ये दिलं की ते ग्रॅममध्येच घरी येतं आणि पाकिट उघडलं की जसंच्या तसं ते वापरता येतं. त्यामुळे जर भाजणीची चकली करायची असेल, किती किलोच्या प्रमाणात करायची त्या प्रमाणात ते सगळे जिन्नस लिहून काढा. बरं, सगळ्यात सोपं सांगू का, चुटकीसरशी हे कसं करू शकता? चकली बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, चिवडा बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कपचे मेजरमेंट आहेत, ग्रॅमचे मेजरमेंट आहे. वर्ड ओपन करा, वर्ड फाईल, त्याच्यामध्ये सगळं हे कॉपी पेस्ट करा, लिहायची गरज नाही आणि तुम्हाला अगदी रेडी रेकनर हे तयार होतं. आहे की नाही सोपं? किराणाची यादी तयार करून झाली आणि वाण सामानाला ती यादी दिली. आता पुढची म्हणजे टीप नंबर सहा काय तुम्हाला सांगते. आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरांमध्ये एक स्टोर रूम असतो किंवा माळा असतो आणि त्या स्टोर रूम किंवा माळ्यावरच्या वस्तू ना खास दिवाळीसाठी ठेवलेल्या असतात. चकलीचा साचा आहे, मोठी मोठी घमेली आहेत, पातेली आहेत, कढया आहेत, ज्या फक्त आपण दिवाळीकरता वापरतो. मग काय, जेव्हा फराळ करायला घ्यायचा किमान त्याच्या तीन चार दिवस आधी किंवा एक आठवडा आधी माळ्यावरचं सामान खाली काढा, स्वच्छ घासून पुसून ठेवा, म्हणजे ऐनवेळेसची गडबड, ऐनवेळेसची धांदल आणि ऐनवेळेसचा वेळ वाचेल. टीप नंबर सात, लास्ट मुमेंटसाठी गोष्टी ठेवू नका. छानसं नियोजन करा की उद्या मला दोन फराळाचे पदार्थ करणं शक्य आहे. त्यामध्ये सपोज मी चिवडा करणार आहे आणि त्याच सोबत एखादा तिखटाचा पदार्थ करणार आहे चिवड्यासोबत की जो झटपट होईल, फॉर एक्झाम्पल शेव आहे, तर त्यासाठीची जी तयारी आहे पूर्वतयारी एक दिवस आधी ठेवा ना, म्हणजे पुढच्या दिवशीचा वेळ वाचतो. लसूण सोलून ठेवणं, मिरचीचे तुकडे करून ठेवणं, खोबऱ्याचे कापं करून ठेवणं, कढीपत्ता धुवून तो सुकवून ठेवणं, ही सगळी तयारी आहे ना एक दिवस आधी करा. इव्हन शेव करायची, ज्या पातेल्यात ज्या कुंड्यात शेव करायची त्यामध्ये बेसन पीठ काढून ठेवा की म्हणजे ऐन वेळेसचा वेळ वाचतो. इव्हन त्याचं प्रीमिक्स पण तयार करून ठेवू शकता, पाणी टाकायचं, मळायचं आणि शेव तयार करायची. टीप नंबर आठ, आता जे पदार्थ तुम्हाला माहिती आहे ना की वेळखाऊ आहेत, ते करायला वेळ जातो, पण त्याचं जे साहित्य आपल्याला लागतो म्हणजे चकलीची भाजणी आहे, अनारशाचं पीठ आहे, याचं शेल्फ लाईफ भरपूर आहे की नाही. मग दिवाळी तोंडावर येईपर्यंत वाट बघायची अजिबात गरज नाही. दोन आठवड्याआधी तुम्ही अनारशाचं पीठ तयार करून ठेवू शकता. दोन आठवडे तुम्ही आधी चकलीची भाजणी तयार करून ठेवू शकता. दोन आठवड्याआधी तुम्ही बेसन लाडूचं डाळ भाजून मिक्सरमध्ये त्याची भरड काढून ठेवू शकता. यामुळे काय होतं ना, इव्हन पिठी साखर पण आधीच तयार करून ठेवू शकता, वेलदोड्याची पूड तयार करून ठेवू शकता.
यामुळे वेळ खूप वाचतो. टीप नंबर नऊ, दिवाळीचा फराळ तर झाला बाबा करून, पण आता तो साठवायचा कसा त्याचंही नियोजन करून ठेवा की. म्हणजे सपोज तुम्ही एवढ्या भल्या मोठ्या चकल्या केल्या, त्या सगळ्या चकल्या तुम्ही एकटे खाणार आहात का? शेजारी पाजारी वाटणार की नाही? तर मग जेव्हा चकल्या तुमच्या तयार करून झाल्या, खरेदीचा एक भाग म्हणून त्याचं पॅकेजिंग पण खरेदी करून ठेवा. म्हणजे तुम्ही जर छोटे छोटे कंटेनर आणून त्यामध्ये छान दिवाळीचा फराळ भरून छान असं बास्केट करून गिफ्ट करणार असाल ते तयार ठेवा. बरण्या झिपलॉकच्या बॅग्समध्ये भरून देणार असाल, पॉलिथिन बॅग्समध्ये भरून देणार असाल, त्या बॅग्स तयार ठेवा. म्हणजे इकडे फराळ तयार झाला, लगोलग तो थंड झाला, लगोलग त्याचं गिफ्ट पॅकिंगही करून ठेवा. याने काय होईल ना की डब्याचाही अंदाज येईल की एवढा मोठा तर डबा लागणार नाही, कारण वाटायलाच अर्धा फराळ गेलाय. मग लहान डब्यामध्येही काम होतं हे तुमच्या लक्षात येईल. पण यासाठीचं जे पूर्व नियोजन आहे ते करून ठेवणं गरजेचं आहे. टीप नंबर दहा, जी मी अनुभवानुसार सांगते की दिवाळीचे फराळाचे पदार्थ तेलकट होतात अशा बऱ्याच तक्रारी असतात. म्हणजे चकली करून ठेवली आणि सगळ्यात शेवटी म्हणजे संपेपर्यंत त्याच्याखाली तेलच जमा झालं, अनारसे तयार केले त्याच्याखाली तेलच जमा झालं. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट असं होऊ नये म्हणून तळलेला पदार्थ कायम जाळीवर काढा. आजकाल आहे ना त्या बारीक बारीक छिद्राच्या जाळ्या येतात, ती नका घेऊ, त्याच्यातून तेलबिल झिरपत नाही आहे खाली. छान अशी मोठ्या मोठ्या आकाराची जाळी घ्या, म्हणजे फुलका भाजायला जी जाळी असते किंवा अव्हनचा ट्रे असतो तो घ्या, जेणेकरून त्यातलं तेल छान खाली झिरपेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरती आणि ओहोटीचा तळणीवर परिणाम होतो का नाही? होतो. भरतीच्या वेळेस तळलेला पदार्थ कमी तेलकट होतो, ओहोटीच्या वेळेस तळलेला पदार्थ जास्त तेलकट होतो. एरवी तेरवी हे फॉलो करणं तितकं शक्य नाहीये, पण दिवाळीच्या फराळाच्या वेळेला हे थोडं नियोजन करा. थोडं तुम्हाला कठीण वाटेल पण इतकं कठीण नाहीये, सोपं आहे. भरतीची वेळ काढायची कशी? बरं, आता असं म्हणू नका हे फारच किचकट आहे, आमचं गणित कच्चं आहे, माझ्या एवढं कच्चं गणित कोणाचंच नाही, हे तर मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगते. तरी मला हे गणित जमतं, मग तुम्हालाही जमणारच की नाही. कॅलेंडर घ्यायचं, कॅलेंडरवरची तिथी काढायची. कॅलेंडरवर तिथी असतात, दोन पक्ष असतात, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष. त्याच्या खाली तिथी असते एक दोन तीन चार पाच सहा. आजची तिथी दोन असेल तर गुणिले तीन भागिले चार असं करायचं. कॅलेंडर काढायचं, म्हणजे उद्या जर तुम्ही पदार्थ तळणार असाल तर उद्याची तिथी दोन असेल तर कॅल्क्युलेटर पण उघडायचं, गुणिले तीन भागिले चार. उत्तर जर एक आलं किंवा दीड आलं तर त्याचा अर्थ त्याच्या आधी तीन तास तुम्हाला तळणीचा पदार्थ तयार करायला घ्यायचा आहे. म्हणजे साधारण दहा वाजता जर पदार्थ तुम्ही करायला आणि तळायला घेतला तर तो पदार्थ कमी तेलकट होतो आणि कमी तेल शोषतो.
मी स्वतः प्रयोग केलेला आहे, स्वतः हे मी दिवाळीच्या वेळेस आवर्जून फॉलो करते, सो नक्की करून बघा. टीप नंबर अकरा, जी माझ्या जिव्हाळ्याची आणि तुमच्या आवडीची आहे. तुम्हालाही असं वाटतं का असं चुटकीसरशी चुटकीसरशी सगळ्या गोष्टी होतात? अजिबात असं नाहीये. आणि दिवाळीचा फराळ तर अजिबात नाही. ही गोष्ट निगुतीनेच करायची आहे, निगुतीनेच त्याला वेळ काढायचा आहे आणि त्याकरताच पूर्वतयारी आणि पूर्वनियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे चुटकीसरशी काहीही होत नसतं. माझंही काही चुटकीसरशी होत नाही. तुमचं होत असेल चुटकीसरशी गोष्टी तर चमत्कारच समजा, मी तर असंच म्हणेल, आणि ईश्वर कृपा समजा. पण असं काही चुटकीसरशी होत नाही. खूप सारं नियोजन लागतं, खूप सारं पूर्वतयारी लागते, तेव्हाच हे ठीकठाक होतं असं मी तुम्हाला सांगेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पदार्थ केलेच पाहिजे. मला दिवाळीचा फराळ करायचाच आहे म्हणजे तुम्ही वर्किंग वुमन आहात किंवा गृहिणी पण असाल, गृहिणी आहेत म्हणून तुमच्याकडे वेळच वेळ आहे असं अजिबात नाही. याचं लोड किंवा टेन्शन घेऊ नका की आता दिवाळीचा फराळ आहे आणि मला लाडूही करायचे, चकली करायचा, चिवडाही करायचा. चिल, रिलॅक्स राहा. जमत असेल तर करा, नसेल जमत तर नका करू आणि नाही जमलं याचा गिल्ट अजिबात मनात ठेवू नका. चुटकीसरशी फराळ कसा करायचा सांगू का? आता ही महत्त्वाची टीप आहे. असं चुटकीसरशी चुटकीसरशी ऑर्डर द्यायची, फोनवर द्या, दुकानात जाऊन द्या, म्हणजे चुटकीसरशी पेमेंटही होतं, चुटकीसरशी फराळही मिळतं. आहे की नाही सोपं? ओव्हरऑल काय, आपले सणसूद दिवाळी असो दसरा असो, हे आनंदासाठी आपण साजरे करतो. आपल्याला आपल्या कुटुंबाला आनंद मिळावा म्हणून साजरे करतो. आनंदानेच साजरे करा, त्यामध्ये अजिबात चिडचिड टेन्शन नका घेऊ, गिल्ट तर अजिबात मानू नका. आणि घरातले गडी सगळे कामाला लावा. गडी म्हणजे कोण? नवरा, लहान मुलं किंवा मदतीला अजून कोणी वडीलधारी मंडळी असतील, अजिबात लाजू नका, त्यांची मदत घ्यायला. कसे वाटल्या या दिवाळीच्या tips? तर येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना आधीच खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. आणि खरंच म्हणजे हे गिल्ट फ्री नका, ही दिवाळी रीतसर चापून खा, पण या डोक्यातला गिल्ट अजिबात मानू नका. पुन्हा भेटूयात अरे फराळाच्या रेसिपी सोबत की सोमवारी नवीन नवीन रेसिपी येत आहेत त्यासोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.